कायदा आहे. तुमच्या गावामध्ये तुम्ही सगळ्यांनी पत्र लिहून सही करून, हे आमच्या गावात राहत नाही, यांना नोकरीवरून काढा, असं लिहिल्यावर आमचे बीडीओ त्यांना एक पत्र देतात, तुम्हाला 3 दिवसाच्या आत तिथं राहायला जावं लागेल, नसता तुमच्यावर आम्ही शिस्तभंगाची कारवाई, एक वेतनवाढ 3 वर्षाची का रोखू नये, अशी शोकॉज जाते. जर त्यांनी ऐकलं नाही तर दुसरी इंटिमेशन जाते आणि तिसऱ्या वेळेला त्यांना नोकरीवरनं वर्षभराच्या आत काढण्यात येतं. तुम्हाला सांगतो मी, ये ना, ऐका ऐका, संभाजीनगरून पळत पळत येतील पण नोकरी नाही सोडणार. नोकरी भेटताना माणूस काय म्हणतो, पाकिस्तानच्या बाउंड्रीवर द्या साहेब, पण नोकरी द्या. नोकरी भेटली की असे चाळे सुटत्या, काम नाही करायचं, आपलं काम नाही करायचं करता. स्मॉट गंभीर गोष्ट आहे, तुमच्यावर आहे. तुम्ही मला प्रश्न विचारू लागले ना, मी तुम्हाला माझा सांगितलं काय मी करू लागलो, आमसभेत देऊ लागलो, सगळं करू लागलो, गावकऱ्याचं काम आहे. राईट टू एज्युकेशन याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाला जितके अधिकार नाही आहेत तितके अधिकार तुमच्या गावाला आहे, गावाला आहे.